सेनगाव तालुक्यातील गोरेगाव पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी खून करण्याचा आरोप सोबत पैशांची डील करून खुनाचे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. मला या तपास यंत्रणेवर विश्वास नाही, अशी माहिती माध्यमाशी बोलताना नारायण नामदेव खोडके यांनी दिली आहे.
भावानेच भावाचा खून केला आणि 15 तारखेला उघडकीस आला आणि सर्व 15 तारखेला दोन्ही आरोपी अटक झाले आणि त्यानंतर कुठली चौकशी पोलिसांनी चौकशी न करता की आरोपीलाच पाठीशी घालत आहे. आणि जे रिसोडला जे चेन ठेवली होती ते 35,000 रुपये आधी उचलले होते, नंतर त्यांनी ते पूर्ण चेनचे पैसे घेऊन खाजगी माणूस व त्यामध्ये पोलीससुद्धा दिसत आहे. पोलिसांना एक पोलीस कोठडीमध्ये असताना, आरोपी पोलीस कोठडीमध्ये असताना व्हिडिओ कॉल कसा करू शकतो आणि ते पैसे त्यांना कसा नेऊ शकतो हेच आश्चर्यचकित झालं व सर्व पोलीस प्रशासन हे आरोपीला पाठीशी घालते. व तसेच आम्ही SP साहेबाकडे आलो असता आम्ही आमचं घराणं मांडण्याकरता तर माननीय SP साहेब म्हणले की तुम्ही आम्हाला लेक्चर देऊ नका, आम्ही आता जावावं तरी कोणाकडं, कोणाकडं न्याय कोणाकडं मागायचा हेच कळेना गेलं. आणि आरोपीला सक्त सजा व्हावं यासाठी आम्ही आलो आणि कुठलेही कोण्याही घरच्या लोकांचा आतापर्यंत यांना बयान घ्यायला किंवा चौकशी करायला वेळ नाही आणि यांना आरोपीला सोनाराकडे व्हिडिओ कॉलद्वारे चर्चा करून ते सोनं मोडण्यासाठी यांना वेळ आहे, पण चौकशी करण्यासाठी वेळ नाही. आमचा पूर्ण आरोप आहे पोलीस प्रशासनावर की हे आरोपीला पाठीशी घालतायत, हे रक्षण करणारे आहेत का भक्षण करणारे भक्षक आहेत हेच आम्हाला कळत नाही. यासाठी आम्हाला आमच्या परिवाराला न्याय मिळावा यासाठी आम्ही SP ऑफिसला आलेलो आहोत.